मित्रांनो नमस्कार. हा तुमच्यासमोर GR मी घेऊन आलोय. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी ladli bahin yojna सुरुवात करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, आजपासून म्हणजे 1 जुलैपासून ही योजना लागू होती. जसंही शासनाने हा निर्णय घेतला आणि GR काढला, 101 व्हिडिओ आलेले आहेत. मग माझ्या व्हिडिओत वेगळं काय, तर वेगळं हे आहे की ह्या योजनेचा कितपत शासनाला फायदा होईल किंवा तोटा होईल याचा थोडासा लेखाजोखा आपण या व्हिडिओमधून मांडणार आहोत आणि विचार करणार आहोत. महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये मध्य प्रदेशमधली जी योजना आहे आणि ज्यावर यश मिळालं शासनाला, त्याच्या धर्तीवर ही योजना महाराष्ट्र शासनाने अनाऊन्स केलेली आहे. मग ह्या योजनेत महाराष्ट्रात किती यश मिळेल, कारण महाराष्ट्रातली जनता खूपच सुज्ञ आहे आणि ॲडव्हान्स विचार करणारी आहे, त्याच्याशी संलग्नित किती यश मिळणार आहे याचा आपण थोडासा बघणार आहोत, लेखाजोखा करणार आहोत. तत्पूर्वी समजून घेणं आवश्यक आहे की ही योजना काय आहे. म्हणून मुख्य मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर आपण ही योजना यशस्वी होईल, या योजनेचा यशस्वी म्हणण्यापेक्षा या योजनेचा या शासनाला फायदा होईल किंवा तोटा होईल याची आपल्याला चर्चा करायची आहे किंवा यावर आपण विश्लेषण करणार आहोत. तर मित्रांनो, ही योजनाची अंमलबजावणीची कालमर्यादा काय आहे हे समजून घेऊ. महत्त्वाचा मुद्दा हा आहे, अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलै 2024 म्हणजे आजपासनं अर्ज घेण्याची सुरुवात होणार आहे. आता दुसरा प्रश्न पडतो की कुठं अर्ज करायचा, या सगळ्याचं विश्लेषण या GR मध्ये जे जे आहे मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजावून सांगणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै, म्हणजे फक्त 15 दिवसाच्या मुदतीमध्ये महाराष्ट्रभर ही एक मोठं अभियान लाडली योजनेचं चालणार आहे. त्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक 16 जुलै, म्हणजे 15 जुलै शेवटचा दिवस आणि 16 तारखेला तात्पुरती यादी ताबडतोब लागणार एका दिवसामध्ये. शासनाने खूप कालबद्ध कार्यक्रम केला. त्याच्यानंतर तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी 16 जुलैपासून ते 20 जुलैपर्यंत, म्हणजे बघा 1 जुलैला अर्ज भरायला सुरुवात, 15 जुलै शेवटची तारीख, 16 जुलैला त्याच्यावर जी अर्ज आलेले आहेत त्या अर्जाचं प्रकाशन म्हणजे यादी लावली जाणार, त्याच्यावर कोणाला काही हरकती घ्यायची आहे, तक्रार करायची आहे तर 20 जुलैपर्यंत करता येऊ शकते. त्याच्यानंतर तक्रार हरकतीचं निराकरण करण्याचा कालावधी हा 21 जुलै ते 30 जुलै, म्हणजे 21 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत जे काही तक्रारी आले त्याचं निराकरण करणं, म्हणजे तक्रारी थोडक्यामध्ये खरोखर आहेत किंवा नाही हे चेक करणं, हे सगळं काम 31 ते 30 जुलै या 9 दिवसात होणार आहे. अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्टला, म्हणजे शेवटची लाडली योजनेमध्ये कोण पात्र ठरलं याची यादी ही 1 ऑगस्टला लागणार आहे. लाभार्थ्याच्या बँकेमध्ये eKYC करणे हे 10 ऑगस्टला होणार आहे. आता eKYC म्हणजे ज्या लोकांची निवड झालेली आहे, अंतिम यादीमध्ये ज्या ज्या लोकांची निवड झालेली आहे अशा लोकांनी ची यादी लागणार 1 ऑगस्टला आणि eKYC करायची शेवटचा दिवस 10 ऑगस्ट. eKYC म्हणजे आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड आपल्या खात्यात बँकेत जे काही आपण भरताना भरलेले तिथं जाणं आणि ते व्हेरीफाय करणं. आणि ताबडतोब म्हणजे आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या आदल्या दिवशी 14 ऑगस्टला लाभार्थी निधी हस्तांतरण होणार आहे. म्हणजे जे काही शासनाने यामध्ये 1500 रुपये महिना सांगितलेला आहे ते हस्तांतरण म्हणजे आपल्या अकाउंटला ट्रान्सफर होणार आहे. त्याच्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत, म्हणजे त्याच्यानंतर म्हणजे हे कधी 15 ऑगस्टपर्यंत. आजपासून ह्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. 15 ऑगस्टला आपल्या खात्यावर पैसे पडतील, जे पात्र होतील असं गृहीत धरूया. आणि त्याच्यानंतर दर महिन्याला 15 तारखेपर्यंत जे काही पैसे आहेत ते पैसे खात्यावर पडणार आहेत. असा हा कालबद्ध कार्यक्रम आहे. सगळा GR मी वाचत बसत नाही, जे जे आपल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते यामध्ये तुम्हाला सांगतो. आता मग यात अर्ज करायचा असेल तर कोण पात्र आहे आणि कोण अर्ज करू शकतो हे आपल्याला बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून हे बघू योजनेचे लाभार्थी कोण आहेत, म्हणजे या योजनेमध्ये अर्ज कोण करू शकतात. तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. मित्रांनो, विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यामध्ये अर्ज करू शकतात. त्याचा अर्थ कुमारी कोणीही अर्ज करू शकत नाही. लाभार्थ्याची पात्रता काय? तुम्ही बघा, सगळ्या पेपरला ही बातमी आली होती, पण प्रत्येकात लिहिलं होतं की पात्र लाभार्थी. मग पात्र कोण आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असणं आवश्यक आहे, हा मूळ मुद्दा. दुसरा, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला म्हणजे या सगळ्याचं डॉक्युमेंटल काही ना काही प्रूफ नक्की मागितलं जाणार आहे. किमान वयाची 21 वर्षे पूर्ण झालेली आणि 60 वर्ष, 21 वर्षे पूर्ण झालेली आणि वयाच्या 60 वर्षापर्यंतची व्यक्ती. 60 वर्षाच्या वरच्यांना हा बेनिफिट किंवा हा काही आहे ज्याला म्हणतो आपण हा लाभ मिळणार नाही.
सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थीचे बँक खातं असणं आवश्यक आहे. ज्यांचं ज्यांचं बँक खातं नसेल ते नक्की बँकेसमोर लाईन लावतील. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये सहसा बचत गटाची फार मोठी चळवळ असल्यामुळे अशा महिला सगळ्या गटामध्ये असल्यामुळे यांचे खाते असतील असं आपण गृहीत धरू. आता पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा काय आहे की लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. त्यांचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. आता इथं एक तुम्हाला सांगू इच्छितो की कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न रक्कम 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. मग हे तहसीलचं प्रमाणपत्र चालतं का कुठलं प्रमाणपत्र, हे थोडंसं सांगता न येण्यासारखं आहे, म्हणजे मला माहिती नाही म्हणून सांगता न येण्यासारखं आहे, पण हे कुठलं तरी कागदपत्र लागतं हे नक्की, जे अर्ज करताना लागणार आहे. तर हे जे पात्रतेच्या अटी आहेत, म्हणजे ह्या गोष्टी ज्यांच्याकडे आहेत तीच लोकं यामध्ये अर्ज करू शकतात. आता बघा, अपात्रता म्हणजे कोणाला ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही, आणि इथंच खरा गोष्ट चालू होती या योजनेमधली, ती म्हणजे ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाख रुपयेपेक्षा अधिक आहे. म्हणजे कुटुंब, इथं फक्त महिला नाही, ते कुटुंब पूर्ण जे आहे त्यांचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल, हे कुठंतरी तहसील किंवा अजून कोणाचं तरी उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागणारच आहे अर्ज करत असताना. त्यामध्ये जर का 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असेल तर ते पात्र होणार नाहीत. दुसरं, ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे जो इन्कम टॅक्स भरतो अशी व्यक्ती यामध्ये येणार नाही. म्हणजे ज्याच्या कुटुंबातला कुठलाही सदस्य जर का इन्कम टॅक्स भरत असेल तर तो यामध्ये येणार नाही. तिसरा, अपात्रता म्हणजे पात्र कोण नाही, तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याच्या कुटुंबातील सदस्य, फक्त ती महिला नाही, ज्याच्या कुटुंबातील सदस्य हे कर्मचारी, शासकीय कर्मचारी किंवा शासनाकडं कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत असतील, मग ते राज्य शासनाचं असो, केंद्र शासनाचं असो किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये, स्थानिक संस्थेमध्ये म्हणजे जिल्हा परिषद आल्या, नगर परिषद आल्या, ह्या सगळ्याच आल्या आहेत, किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, किंवा जे रिटायर झाले आणि रिटायर झाल्यानंतर त्यांना काय मिळतं, पेन्शन मिळतं, पेन्शनर आहे थोडक्यामध्ये, अशी व्यक्ती यामध्ये येणार नाही. परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. बाह्य यंत्रणा म्हणजे जे बाहेर काम करतात, जे शासनाच्या किंवा शासनाच्या लाभ घेणाऱ्या कंत्राटदाराकडे काम न करता बाहेर काम करतात, अशा लोकांना यामध्ये लाभ घेता येऊ शकतो. स्वयंसेवी संस्थेकडे काम करणारे लोक आहेत तर हे यामध्ये येऊ शकतात. त्याच्यानंतर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेऐवजी योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर, म्हणजे दुसऱ्या ज्या काही योजना चालतात महिलांसाठीच्या, त्या योजनेमध्ये 1500 पेक्षा जास्त जर लाभ घेतला असेल तर त्यांना ह्या योजनेत येता येणार नाही. पाचवा मुद्दा अपात्रतेचा, म्हणजे ज्यांना याच्यामध्ये अर्ज करता येणार नाही ते म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत अशांना यामध्ये येता येणार नाही. सहावा मुद्दा आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशा महिलांना यामध्ये येता येणार नाही. त्याच्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्याचे संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, म्हणजे अख्ख्या कुटुंबाची मिळून 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्यातल्या महिलांना सुद्धा यामध्ये अर्ज करता येणार नाही. ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहेत, ट्रॅक्टर वगळून, ज्यांच्याकडे म्हणजे ट्रॅक्टर असेल तर चालतं, पण ट्रॅक्टर सोडून 4 चाकी वाहनं ज्यांच्याकडे आहेत अशा कुटुंबातील सदस्यांच्या नावावर जी 4 चाकी आहे तर अशांना सुद्धा यामध्ये येणार नाही. तर सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये जर सुधारणा करण्याची गरज असेल तर शासन करेल. तर मित्रांनो, आता हे तुम्ही समजून घेतलं असेल, ते म्हणजे पात्र कोण आहे या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी आणि अपात्र कोण आहे. खरी गोष्ट इथूनच सुरुवात होती की हा जो गोंधळ, म्हणजे 1 तारीख आहे आज आणि हा जो गोंधळ आहे मोठा, काय होतं की आपल्या बचत गटाचं जाळं मोठं आहे महाराष्ट्रामध्ये, महिलांचं जाळं खूप मोठं आहे आणि तिथं ताबडतोब अशी काही योजना आली शासनाची, मी म्हणलं जसं 101 व्हिडिओ आत्तापर्यंत पडलेले आहेत आणि काही शहरामध्ये आणि काही ग्रामीण भागामध्ये ज्याला म्हणतो CSC सेंटरच्या बाहेर बोर्डही लागले असतील की इथं अर्ज भरणं चालू आहे, लाडली योजनेचे अर्ज भरणे चालू आहेत. आणि मग लाडली योजना आली, आपल्याला माहिती आहे आपल्याकडे कसं होतं की मग भरा, काहीतरी प्रिंटआउट केलेले अर्ज भरा आणि मग सुरुवात होती आणि मग त्या सगळ्या गोष्टीचं परत. आता बघा, सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे. पात्र अपात्र झालं तर काय काय कागद लागणार आहेत, तर योजनेच्या लाभार्थीसाठी ऑनलाईन अर्ज, म्हणजे अर्ज काय करायचा आहे, ऑनलाईन करायचा. आता अर्ज ऑनलाईन कुठं करायचा आहे, जे शासनाचे CSC centre आहेत तिथं जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. लाभार्थ्याचं आधार कार्ड काय लागणार आहे, तर आधार कार्ड लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. आता अधिवास प्रमाणपत्र हे तहसीलमधनं काढावं लागतं, अधिवास प्रमाणपत्र काढण्या अगोदर उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढावं लागतं, म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र काढावं लागतं आणि मग अधिवास प्रमाणपत्र निघतं. आणि महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला, म्हणजे जन्माचा दाखला जर असेल तर चालतो. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. आता सक्षम प्राधिकारी सहसा तहसीलमधनं हा उत्पन्नाचा दाखला काढला जातो आणि तो ग्राह्य धरला जातो, म्हणून हे अनिवार्य आहे. म्हणजे बघा, ज्यांच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र नाही अशा महिलांनी तहसीलमध्ये गर्दी करून पहिल्यांदा यादी काढणं आवश्यक वाटतं. त्याच्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे आपलं जे बँकेत खातं आहे त्याच्यावरचं पहिलं जे पान आहे त्याची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचा photo, ration card, ration card महत्त्वाचं आहे. सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्यावरचं हमीपत्र, एक हमीपत्र मला वाटतं CSC सेंटरवर दिलं असेल किंवा तिथे मिळत असेल. एवढे 8 डॉक्युमेंट घेऊन आपल्याला हे 7 डॉक्युमेंट घेऊन ऑनलाईन अर्ज करण्याची गरज आहे. आता ह्याची निवड कशी होणार आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता कोण तपासणार आहे? अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून, म्हणजे हे सगळे डॉक्युमेंट योग्य आहेत, ही खातरजमा करण्याची थोडक्यात जबाबदारी या लोकांची आहे. कुणाची? अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर त्यांनी ते ऑनलाईन प्रमाणित करायचे. ते केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. हे खातरजमा करून सक्षम अधिकाऱ्याकडे खातरजमा करायचा आहे. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवायचं आहे, जो कोणी सक्षम अधिकारी नेमलेला आहे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, बघा कुठून सुरुवात होतं तर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत? तर तुम्ही बघत असाल तर खाली तुम्हाला समोर दिसतं ग्रामीण भाग लाभार्थ्यांची अर्ज स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करणं. हे काम कोणाचं आहे तर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक. म्हणजे आता हे अर्ज भरायला एवढे डॉक्युमेंट घेऊन आपल्याला कोणाकडे पोहोचायचं आहे तर अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक. म्हणजे ही मेन ज्याच्यात म्हणतो ग्रामीण भागामध्ये हे शासनातर्फे नेमण्यात आलेले याच्यासाठी अधिकारी आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि सेतू सुविधा केंद्रातून तुम्हाला हे ऑनलाईन करायचं आहे.
आणि नागरी भागात म्हणजे शहरी भागात, ही महाराष्ट्रभर योजना चालू आहे, ग्रामीण आणि शहरी दोन्हीसाठी अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र. आणि अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतासाठी सादर करणं संबंधित जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांचं हे काम आहे. मित्रांनो, अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडं मान्यतेसाठी सादर करायचं काम जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडं आहे. जिल्ह्याला एक जिल्हा महिला व बालविकास अधिकारी असतात. अंतिम मंजुरी देण्याकरिता सक्षम अधिकारी कोण आहे तर संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली असलेली समिती. ती समिती कोणती आहे तीही पटकन आपण बघूया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. याच्यावर नियंत्रण कोण ठेवणार आहे तर आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे नियंत्रण ठेवतील. अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे इथे सांगितले, योजनेचं अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप सुरुवात झाली असतील. मला मोबाईल ॲप मी पाहिलेले नाहीत, पण मोबाईल ॲप असं म्हणलं म्हणजे मोबाईल ॲप आले असतील. सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. आता हे अर्ज कुठून कुठून भरायचं आहे, मला एक दोन मेसेजही आले होते. तर अर्ज पोर्टलवरून भरता येईल, CSC सेंटरवरनं आणि मोबाईल ॲप याच्याद्वारे तुम्हाला भरता येईल. जर ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, हा ग्रामीण भागात, म्हणजे मी खूप ग्रामीण भागात फिरलेलो आहे आणि SHG बचत गटाच्या ट्रेनिंगमध्ये काम केलेलं असल्यामुळं नेमकं तिथं कधी कसा गोंधळ उडतो हे माहीत असल्यामुळे हे मी परत एकदा सांगतोय की अंगणवाडी केंद्रात बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, म्हणजे जिथं जिथं बालविकास कार्यालय आहेत प्रकल्प अधिकाऱ्यांची, आणि ग्रामपंचायत, वार्ड, सेतू सुविधा केंद्र इथं उपलब्ध असतील. म्हणजे ज्याला ऑनलाईन भरता येत नाही त्यांनी ऑफलाईन या लोकांकडे जाऊन सुद्धा अर्ज भरता येऊ शकते. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल. म्हणजे इथं जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्याद्वारे हे ऑनलाईन केलं जाईल. आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. म्हणजे जो अर्ज ऑनलाईन झालेला आहे त्याची योग्य पावती दिली जाईल. म्हणून जेही अर्ज सादर करणाऱ्या महिला आहेत त्यांनी ह्या अर्जाची पोच पावती घेणं आवश्यक आहे हे लक्षात ठेवा. आणि आता चौथा मुद्दा अतिमहत्त्वाचा आहे, तो म्हणजे अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. म्हणजे अर्ज भरायला कुठलीही फीस लागणार नाही.
मित्रांनो, सेतू सुविधा केंद्र, त्याच्यानंतर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठेही कुणालाही पैसे द्यायची गरज नाही, हा GR सरळ सांगतो. आणि अर्जदार महिलाने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, म्हणजे जी महिला अर्ज करणार आहे ती स्वतः अशा ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं आहे, जेणेकरून तिचा फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणं आवश्यक आहे. कुठली? कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र, ज्याला आपण रेशन कार्ड म्हणतो, आणि स्वतःचे आधार कार्ड. म्हणजे काय, त्या महिलेंनी स्वतः हजर राहायचं आहे अर्ज करण्यासाठी. अर्ज ऑनलाईन केला जाऊ शकतो मोबाईल ॲपद्वारे किंवा CSC सेंटरवर जाऊन अर्ज करता येतो किंवा पोर्टल, पण ह्या दोन्ही गोष्टी मी पाहिल्या नाहीत. मला जर दिसल्या तर मी त्याचा एक व्हिडिओ बनवून टाकेन. किंवा ऑफलाईन ग्रामीण भागात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त हे अर्ज जर मला वाटतं की येतील तर ते ऑफलाईन येतील. आणि ऑफलाईनमध्ये आपण अंगणवाडी केंद्रात, बालविकास म्हणजे ICDS अधिकारी ज्याला म्हणतो तिथं, आणि या ठिकाणी जाऊन सुद्धा आपल्याला भरता येऊ शकतो. आणि पण स्वतः महिला हजर राहणं आणि बरोबर जाताना कुटुंबाचं ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणि स्वतःचं आधार कार्ड घेऊन जाणं आवश्यक आहे. हे सगळी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली आणि ह्या सगळ्या गोष्टी बाकीच्या GR मधल्या ज्या गोष्टी आहेत ती मी वाढवत बसत नाही. मूळ मुद्दा जो आहे तो मुद्दा असा आहे की शासनाने ही योजना जी कालबद्धरित्या आणि एवढ्या फास्ट आणलेली आहे, म्हणजे आजपासून अर्जाची सुरुवात आणि 15 ऑगस्टला 14 ऑगस्टला आपल्या खात्यात पैसे, अख्ख्या महाराष्ट्रभर ही जी चालणार आहे. आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये बचत गटाचं खूप मोठ्या प्रमाणात जाळं आहे आणि दुसरी गोष्ट अवेअरनेस खूप मोठा आहे. एखादी योजना आली की अवेअरनेस खूप मोठा आहे. अवेअरनेस खूप मोठा असल्यामुळे ही सगळी जी गर्दी, जी पात्र असतील अपात्र असतील, सगळी गर्दी बचत गटाच्या माध्यमातून, अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून, त्यांना किती ट्रेनिंग आहे मला माहिती नाही, पण ह्या सगळी गर्दी कुठं पोहोचेल तर सेंटरवर पोहोचेल, अधिकाऱ्यांकडे होईल. आणि या सगळ्या गर्दी जी आहे म्हणजे अपात्र नसणारे सुद्धा आपल्याकडे एक ज्याला म्हणतो आपण एक सवय आहे, पात्र असो नसो मी अर्ज भरून बघते, म्हणून असे अर्ज भरून बघणारे सगळेच पोहोचतील. आणि ज्या वेळेस हे अर्ज भरले जातील, अर्ज भरल्यानंतर हे अर्ज ज्यावेळेस छाननी होतील, छाननी झाल्यानंतर ज्यावेळेस हे लक्षात येईल की माझा नंबर लागलेला नाही, म्हणजे जे अपात्र असतील ते लागणारच नाहीत, जेव्हा माझा नंबर लागलेला नाही अशी लोक समोर येतील तर त्यामुळं असंतोष वाढण्याची शक्यता आहे त्या महिलांमध्ये की आमचा का नंबर नाही लागला. एक दुसरी गोष्ट की खूप साऱ्या ग्रामीण भागामध्ये, मी ग्रामीण जास्त बोलतोय आणि शहरीसुद्धा त्यामध्ये ज्याला म्हणतो आपण की उत्पन्नाचं प्रमाणपत्र, अशा सगळ्या डॉक्युमेंटेशन कोणी काढून ठेवत नाही, जेव्हा गरज असेल तेव्हा काढतात. हे विवाहित महिलांसाठी आहे. कुमारिका असतात त्या एज्युकेशन चालू असतं ते सगळे काढून ठेवलेले असतात, पण ज्यांच्यासाठी ही योजना आहे त्यांच्यात खूप साऱ्या गोष्टीमध्ये असे डॉक्युमेंटेशन नसतात. म्हणून पहिली गर्दी तहसीलला पोचणार, पहिली गर्दी डॉक्युमेंट काढायला पोचणार आणि मग तिथनं कालबद्ध कार्यक्रमात डॉक्युमेंट घेऊन फास्टमध्ये पोहोचायचं आहे ऑनलाईन अर्ज करायला. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर आपण पात्र होतं का नाही ते बघायचं आणि जेवढे पात्र होतील ते आनंदात राहतील, पण जेवढे अपात्र होतील तो असंतोष खूप मोठा होईल की मी का अपात्र झाले. आणि ह्या सगळ्या गोष्टीमधनं एक वेगळ्याच प्रकारचा ज्याला म्हणतो आपण एक असंतोष समोर येऊ शकतो. आणि अशामुळं मे बी शासनाने योजना जाहिरात करत असताना शासनाकडे अशी आकडेवारी उपलब्ध असेल ज्याच्या आधारे त्यांनी सगळा विचार करून एवढं मोठं बजेट ठेवून ही योजना समोर आणलेली आहे. पण आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांची अत्यंत जागरूक असणारी जनता जर का अपात्र झालं तर त्यांच्यात निर्माण होणारा असंतोष या गोष्टी पाहताना या योजनेचा फायदा होईल किंवा तोटा होईल हा आपण ठरवणं गरजेचं आहे आणि हे येत्या काळात आपल्याला दिसेल. पण एकंदरीत पाहता आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जर का विचार करता एक गोष्ट लक्षात येते आणि ती म्हणजे फायद्यापेक्षा तोट्याकडे जास्त जाणं दिसतो आणि हे माझ्या दृष्टीने मी सांगतोय. आणि हा सगळ्या गोष्टी ज्या शासनाने GR मध्ये लिहिलेल्या आहेत ते म्हणजे मोफत राहतील, म्हणजे कुठेही कुठल्याही कार्यकर्तीला कुठल्याही ठिकाणी किंवा कुठल्याही CSC सेंटरमध्ये पैसे देण्याची गरज नाही असं शासनाचा GR सांगतो. मे बी सेतू सुविधा केंद्राला हँडल करण्यासाठी शासन त्यांना पैसे देत असेल, कर्मचाऱ्यांना पैसे देत असेल, तो भाग वेगळा, ते याच्यामध्ये नाही आहे, माहीत नाही आहे. पण जनरल पब्लिक जे म्हणतो की 21 ते 60 मधले जे अर्ज करणारे आहेत त्यांच्यासाठी मात्र हे कंप्लीट मोफत आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि आपले कॉमेंट नक्की द्या, म्हणजे ज्याच्यावर मला नेमकं कळेल की आपण काय विचार करतोय. धन्यवाद मित्रांनो.